नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे योगेश पाटील आणि आपण पाहत आहात Sanskrit Sadhana. आपला पुढचा नववीचा पुढचा पाठ एकादशः पाठः आपण बघणार आहोत. पाठाचं नाव आहे मनसः स्वच्छता, म्हणजे मनाची स्वच्छता. मनस हा सकारांत नपुंसकलिंगी शब्द आहे, त्याची ही षष्ठी विभक्ती मनसः म्हणजे मनाची स्वच्छता. बघा, shyamchi aai इति पांडुरंग सदाशिव साने साने गुरुजी महोदयेन मराठी भाषया विरचितं पुस्तकम. अतिशय सोपं आहे. shyamchi aai हे पांडुरंग सदाशिव साने म्हणजे आपले साने गुरुजी महोदयांनी मराठी भाषेमध्ये विरचित केलेलं म्हणजे लिहिलेलं पुस्तक आहे. अस्मिन पुस्तके, ह्या पुस्तकामध्ये पुस्तक शब्दाची सप्तमी विभक्ती. अस्मिन पुस्तके तस्य आत्मकथनपराः कथाः सन्ति. ह्या पुस्तकामध्ये त्यांच्या आत्मकथनपर असलेल्या म्हणजे स्वतःच्या जीवनाशी संबंधित असलेल्या, स्वतःच्या जीवनावर आधारित असलेल्या अशा ह्या कथा आहेत. एताः स्मरणकथाः बालकानां कृते बोधपराः संस्कारक्षमाः मातृस्नेहवर्धकाः च. ह्या कथा कशा आहेत? एताः स्मरणकथाः, ह्या स्मरणकथा ह्या बालकानां कृते बालकांच्या साठी बोधपर आहेत, संस्कारक्षम आहेत आणि मातृस्नेहवर्धक आहेत. मातृ म्हणजे आई, आईविषयी प्रेम वाढवणाऱ्या ह्या कथा आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की साने गुरुजींचं त्यांच्या आईवरती अतिशय जास्त असं प्रेम होतं आणि ते आईकडून अनेक गोष्टी शिकले. त्यांच्या जीवनावरती त्यांच्या आईचा प्रचंड प्रभाव राहिलेला आहे. त्यामुळे स्वतः साने गुरुजी देखील मातृहृदयी होते असं म्हणलं जातं. श्यामः प्रतिरात्रं स्वमित्रेभ्यः स्वजीवनाधारिताः स्मृतिकथाः कथयति. श्याम हा रोज रात्री स्वतःच्या मित्रांना स्वतःच्या जीवनावर आधारित असलेल्या स्मृतिकथा सांगत असे. संस्कृतानुवादद्वारा अस्य आदर्शभूतस्य पुस्तकस्य परिचयः कारितः Dr.manjusha kulkarni महाभागया. Dr.manjusha kulkarni महाभागा ज्या आहेत त्यांनी संस्कृतानुदा अनुवादाच्या द्वारे ह्या आदर्शभूत अशा पुस्तकाचा परिचय आपल्याला करवून दिलेला आहे. तस्मात् पुस्तकात अयम प्रसंगः, त्या पुस्तकातला हा एक प्रसंग आहे. काय प्रसंग आहे पुढे वाचूया. बाल्यादेव द्विवारं स्नानं करोमि स्म अहम. लहानपणापासून मी दोन वेळे दोन वेळी स्नान करत असे. श्यामेन कथा आरब्धा. श्यामनी आपला आपली कथा सांगायला सुरुवात केली. त्याच्या कथेचं पहिलं वाक्य काय आहे? बाल्यादेव द्विवारं स्नानं करोमि स्म अहम. लहानपणापासूनच मी दोन वेळेस स्नान करीत असे.
द्विवारं स्नानस्य अभ्यासः उत्तमः एव. म्हणजे दोन वेळेस स्नान करण्याची ही जी पद्धत आहे, अभ्यास म्हणजे ह्या ठिकाणी त्याचा अर्थ पद्धत आहे. दोन वेळेस स्नान करण्याची ही जी पद्धत आहे ही उत्तम आहे. रात्रौ निद्रायाः पूर्वं स्नानं कुर्मः चेत शरीरं स्वच्छं सतेजः लघुभारमिव च भासते. रात्री झोपेपूर्वी स्नान केल्याने काय होतं, तर झोपेपूर्वी स्नान केल्याने शरीर स्वच्छ होतं, सतेज होतं आणि हलकं हलकं वाटतं. लघुभारमिव च भासते. निद्रायाः पूर्वं वयं प्रार्थनां कुर्मः. झोपेच्या आधी आम्ही प्रार्थना करत असू. एतद् भवति मनसः स्नानम. आणि हे असायचं आमच्या मनाचं स्नान. बघा, एक स्नान शरीराचं असतं जे आपण पाणी, साबण इत्यादी वापरून करतो, पण दुसरं मनाचं स्नान पण आवश्यक आहे की नाही? आणि ते स्नान कसं व्हायचं, तर रात्री झोपेपूर्वी प्रार्थना करून. शरीरम मनः च स्वच्छे तर्हि निद्रा उत्तमा भवती. आणि मग ते पुढे म्हणतात की शरीर आणि मन दोन्ही जर स्वच्छ असेल तर आपल्याला झोप चांगली लागते. निद्रा उत्तमा भवती. निद्रा हा स्त्रीलिंगी शब्द आहे. एकदा प्रतिदिनमिव खेलित्वा अहं गृहम् आगत्य स्नानार्थं गतवान. बघा, खूप सुंदर वाक्य आहे. ह्या वाक्यामध्ये तुम्हाला त्वांत प्रत्यय पण दिसून येतो आणि ल्यबंत प्रत्यय पण दिसून येतो. कुठले शब्द आहेत ते? त्वांत प्रत्ययाचा शब्द आहे खेलित्वा म्हणजे खेळून, आणि आगत्य म्हणजे येऊन. आगत्य हा ल्यबंत आणि खेलित्वा त्वांत. वाक्य काय आहे? एकदा प्रतिदिन प्रतिदिनमिव खेलित्वा अहं गृहमागत्य स्नानार्थं गतवान. एकदा रोजच्या प्रमाणे खेळून मी घरी येऊन स्नानासाठी, स्नानार्थम म्हणजे स्नानासाठी गेलो. सायंकालस्य स्नानार्थम अधिकस्य जलस्य आवश्यकता न भवती. संध्याकाळच्या स्नानासाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते. स्नानं समाप्य मया उक्तम. स्नान संपवून मी म्हणालो, अंब शुष्कय मे अंगम. अंब म्हणजे हे संबोधन आहे आईला, अंबा म्हणजे आई, अंब आई, शुष्कय, शुष्क म्हणजे कोरडा असं असतं ना, तर कोरडा ह्या शब्दाचं ह्या ठिकाणी क्रियापद केलंय. शुष्कय म्हणजे शुष्कय हे आज्ञार्थम वाक्य आहे, म्हणजे आई माझं अंग कोरडं कर. शुष्कय मे, मे म्हणजे माझं, अंगम, जलम समाप्तम पाणी संपलं आहे, सत्वरम शुष्कय मे अंगम लवकर माझं अंग कोरडं कर. इति उच्चैः अवदम अहम असं मी मोठ्याने उच्चैः म्हणालो.
सायंकाले मे माता स्वशाटिकया एव मम शरीरम मार्जयति स्म. संध्याकाळी मे म्हणजे माझी, माता, स्वशाटिकया म्हणजे स्वतःच्या साडीने, शाटिका म्हणजे साडी, आकारांत स्त्रीलिंगी शब्द शाटिका, स्वशाटिकया म्हणजे ही आहे तृतीया विभक्ती शाटिकेची, शाटिकया, शाटिकेने म्हणजे साडीने. साडी हे काय झालं? साधन झालं. कशाचं? अंग पुसण्याचं, म्हणून हे साधन आहे, म्हणून करणकारक तृतीया विभक्ती ह्या ठिकाणी वापरलेली आहे. स्वशाटिकया, सायंकाले मे माता स्वशाटिकया एव स्वतःच्या साडीनेच, मम शरीरम मार्जयति स्म माझं शरीर कोरडं करायची, पुसून काढायची, मार्जयती म्हणजे पुसायची. माता आगता, आई आली, मम अंगम मार्जितवती आज्ञांच दत्तवती, तिनं माझं अंग कोरडं केलं, पुसलं आणि मला आज्ञा केली, मला म्हणाली देवपूजार्थम पुष्पाणि आनय श्याम इति. ती म्हणाली की श्याम देवपूजेसाठी पुष्प म्हणजे फुलं घेऊन ये. मम पादतलौ आर्द्रौ स्तः. मग श्याम काय म्हणतो की माझे पायाचे तळवे ओले आहेत, माझे पायाचे तळवे ओलेच आहेत, तू माझं अंग पुसलंस पण पायाचे तळवे ओले आहेत. मृत्तिकया मलिनौ भविष्यतः. मृत्तिकया म्हणजे मातीने, मृत्तिका, मृत्तिकया मातीने, मृत्तिका शब्दाची तृतीया विभक्ती मृत्तिकया म्हणजे मातीने, मलिनौ भविष्यतः ते कसे होतील? मलिन होतील. काय मलिन होतील? पादतल, पादतलौ, पादतलौ असं द्विवचनी वापरलंय कारण पाय दोन असतात. मलिनौ हे त्याचं विशेषण, हे पण आपण द्विवचनामध्ये मलिनौ असं वापरलेलं आहे. अतः म्हणून मम पादतलौ अपि स्वच्छीकुरु, म्हणून माझे पायाचे तळवे पण स्वच्छ कर. माझं अंग तू स्वच्छ केलंयस पण मी जर ओल्या पायानं खाली उतरलो तर माझे पायाचे तळवे मातीने मलिन होतील, तर ते पण स्वच्छ कर असे. पुढे तो म्हणतो, shyamchi aai असं म्हणते पुढे, पादतलौ आर्द्रौ स्तः तर्हि किम जातम रे श्याम. पायाचे तळवे जर ओले झाले तर काय होतं रे श्याम? अधुना केन वस्त्रेण मार्जयामि, आता मी कुठल्या वस्त्राने पुसू ते? अंब तव तव शाटिकांचलम पाषाणे विस्तारय. श्याम म्हणतो की तुझा जो शाटिकेचा आंचल आहे, आंचल म्हणजे पदर, शाटिकेचा साडीचा पदर त्या दगडावरती खाली पसर, विस्तार कर त्याचा. श्याम अतीव हट स्वभावः असी. त्याची आई काय म्हणते की तुझा स्वभाव खूप हट्टी झाला आहे, तू खूप हट्टी आहेस. इति उक्त्वा असं म्हणून मात्रा शाटिकांचलम विस्तारितम, आईने तिचा पदर त्या दगडावरती पसरला. अहम चरणौ तदुपरि स्थापयित्वा शुष्कौ कारयित्वा निर्गतवान. मी काय केलं, चरणौ, चरण द्विवचन चरणौ, अहम चरणौ मी माझे पाय त्यावरती स्थापून म्हणजे त्यावरती ठेवून कोरडे करून गेलो.
मातुः वस्त्रम आर्द्रम अभवत. मातुः मात्रा शब्दाची ही षष्टी, मातुः म्हणजे आईचे वस्त्र म्हणजे आईची साडी ही कशी झाली? आर्द्र झाली. म्हणजे ही आईची साडी, आईचं वस्त्र भिजलं, ओलं झालं. तस्मिन समये तया शाटिका परिवर्तनं कर्तुं न शक्यते इत्यपि मया न चिंतितम. मी एवढाही विचार केला नाही की त्यावेळेला साडी बदलणं हे आईला शक्य नव्हतं. शाटिका परिवर्तनम म्हणजे साडी बदलणे, कर्तुम करणं शक्य नव्हतं. परंतु पुत्रचरणौ मलिनौ न भवेताम, आईचे पा मुलाचे पाय मलिन होऊ नयेत, मातीने खराब होऊ नयेत, म्हणून पुत्रेच्छा पूर्णा भवेत एतदर्थम, मुलाची इच्छा पूर्ण व्हावी ह्यासाठी तया तिने स्वशाटिका आर्द्रा कृता, तिने स्वतःची साडी ओली करून घेतली. मात्रा पुत्रार्थम किम किम न करोती, आई मुलांसाठी काय काय नाही करत. किम किम न सहते, काय काय सहन नाही करत. किम किम न समर्पयती, काय काय नाही देत. अहम गृहस्य अंतर्भागम गत्वा, मी घराच्या आतल्या भागामध्ये गेलो. पूजार्थम पुष्पाणि स्थापित्वान, पूजेची फुलं त्या ठिकाणी ठेवून आलो. माता दीपम गृहीत्वा आगतवती, आई दिवा घेऊन आली, निरांजन घेऊन आली आणि उक्तवती च, आणि म्हणाली, श्याम चरणौ मलिनौ न भवतः अतः यथा प्रयतसे तथैव मनः मलिनं न भवतु एतदर्थम अपि प्रयतस्व. बघा, फार महत्वाचं असं सुंदर असं वाक्य आईनं श्यामच्या प्रती म्हटलेलं आहे. आई काय म्हणते, श्याम ज्याप्रमाणे चरणौ मलिनौ न भवतः, पाय आपले मलिन होऊ नयेत त्यासाठी तू जसा प्रयत्न करतोस तसंच मनः मलिनं न भवतु, मन आपलं मलिन होऊ नये याच्यासाठी देखील तू प्रयत्न कर. प्रार्थय देवम शुद्ध बुद्ध्यर्थम, देवाकडे शुद्ध बुद्धीसाठी प्रार्थना कर. भो मित्राणी, मित्रांनो, श्याम म्हणतोय, भो मित्राणी मित्रांनो, कियंतः मधुराः शब्दाः, किती हे मधुर शब्द आहेत नाही का. पवित्र्यार्थम स्वच्छतायै वयं प्रतिदिनं प्रयतामहे, आपल्या स्वच्छतेसाठी पावित्र्यासाठी आपण रोज प्रयत्न करतो. वस्त्र स्वच्छता स्वच्छतार्थम क्षालन चूर्णम अस्ति, कपडे धुण्यासाठी कपड्याचा कपड्याची पावडर असते की नाही, क्षालन चूर्ण, क्षालन म्हणजे धुणे, धुण्याचं चूर्ण म्हणजे पावडर, वॉशिंग पावडर. शरीरार्थम चंदन फेनकानी संती, आणि शरीराच्या स्वच्छतेसाठी चंदनासारख्या साबणा असतात.
शरीरम वस्त्राणि च मलिनानि न भवन्तु, शरीर आणि वस्त्र मलिन होऊ नये, मळू नये यासाठी अतः सर्वे प्रयत्नं कुर्वन्ति. सगळे लोक काय करतात? शरीर आणि कपडे स्वच्छ राहावेत, मलिन होऊ नये यासाठी प्रयत्न करतात. अपि वयम मनसः स्वच्छतायै प्रयतामहे. हा असा आपल्याला अंतर्मुख करायला लावणारा प्रश्न शेवटी श्याम आपल्याला विचारतो की आपण आपलं मन स्वच्छ करण्यासाठी काय प्रयत्न करतो. ह्या पाठावरचा भाषाभ्यास आपण घेऊयात. पहिला प्रश्न आहे, एक वाक्येन उत्तरत, एका वाक्यात उत्तरे द्या. प्रश्न पहिला, निद्रा कदा उत्तमा भवती? निद्रा केव्हा उत्तम अशी होते? निद्रा केव्हा चांगली होते? त्याचं उत्तर आहे, पाठातच आहे, पाठ परत वाचा. मी तुम्हाला असं सांगेन की पाठ वारंवार जर तुम्ही वाचला तर तुम्हाला त्या शब्दांचे अर्थ देखील उमगायला लागतील, शब्दार्थ वेगळे पाठ करायला लागणार नाही. तुम्हाला संदर्भ माहितीच असतात मागचे पुढचे. आणि प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही पाठ वाचून पाठातून शोधून लिहायची सवय जर केली तर तुम्हाला प्रश्नाची उत्तरं लगेच पाठ पण होतील, कंठस्थ होतील, वेगळी त्यांचं पाठांतर करायची गरज पडणार नाही. तर प्रश्न आहे, निद्रा कदा उत्तमा भवती? झोप केव्हा चांगली होते? केव्हा चांगली होते? शरीर आणि मन जर स्वच्छ असेल तर निद्रा. हे संस्कृतमध्ये कसं लिहिलेलं आहे त्या ठिकाणी, शरीरम मनश्च स्वच्छे तर्हि निद्रा उत्तमा भवती. पुढचा प्रश्न आहे, स्नानेन किम भवती? स्नानेन, स्नानाने काय होतं? किती सोपे प्रश्न आहेत, त्यांची सोपी उत्तर. स्नानेन शरीरम स्वच्छम सतेजः लघुभारमीव च भासते. स्नानाने शरीर स्वच्छ, सतेज, तेजपूर्ण आणि हलकं हलकं वाटतं. तिसरा प्रश्न आहे, कदा प्रार्थनां वदामः? प्रार्थना आम्ही केव्हा म्हणायचो? रात्रौ निद्रायाः पूर्वं प्रार्थनां वदामः. रात्री झोपण्यापूर्वी आम्ही प्रार्थना म्हणायचो. हा तिसरा प्रश्न आहे. चौथा प्रश्न आहे, माता श्यामस्य चरणौ केन मार्जयति? माता श्यामचे चरण केन म्हणजे कशाने, कशाने पुसायची? तर माता श्यामस्य चरणौ शाटिकांचलेन मार्जयति. श्यामचे पाय ही माता तिच्या पदराने पुसायची. शाटिकांचलेन, शाटिका अंचल असा हा शब्द आहे, शाटिकांचल, आणि त्याची तृतीया विभक्ती शाटिकांचलेन. वय पाचवा प्रश्न, वयम प्रतिदिनम किमर्थम प्रयतामहे? रोज आपण कशासाठी प्रयत्न करतो? आपण वयम पावित्र्यार्थम स्वच्छतायै प्रतिदिनम प्रयतामहे. पावित्र्य आणि स्वच्छतेसाठी आपण रोज प्रतिदिनम प्रयत्न करतो. पुढचा प्रश्न आहे, माध्यम भाषया लिखत लिखत आपल्या माध्यम भाषेमध्ये लिहायचं. प्रश्न आहे, मनसः स्वच्छता विषये माता श्यामम कथम बोधितवती?
बघा, shyamchi aai प्रेमळ तर आहेच आहे, पण तिच्याकडे खूप छान असं कौशल्य आहे की अतिशय चांगल्या शब्दामध्ये ती मुलांना संस्कार देत असते. तर हा प्रश्न असा आहे की shyamchi aai श्यामला मनाच्या स्वच्छतेबद्दल कसा कशा पद्धतीने सांगते? तर थोडक्यात कथा त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आपल्याला लिहायची आहे की श्याम हा स्वतःच्या शरीर स्वच्छतेबद्दल फार जागरूक असा होता. तो रोज वेळेस रोज दोन वेळेस स्नान न विसरता करायचा. एके दिवशी स्नान केल्यानंतर त्याची आई त्याचा अंग पुसल्यावर त्याला सांगते की देवासाठी फुले घेऊन ये. त्यावर श्याम म्हणतो की माझ्या पायाचे तळवे जे आहेत ते अस्वच्छ होतील, मलिन मलिन होतील, कारण ते अजूनही ओले आहेत. त्यावरती shyamchi aai त्याला सांगते, ती तळवेही पुसून देते. श्यामला ह्याचंही वाईट वाटतं की आपण अक्षरशः आईला आपले तळवेही तिच्या पदराने पुसायला लावले. पण तो नंतर फुलं घेऊन येतो आणि आई त्यावेळेस त्याला जाणीव करून देते की श्याम, ज्या पद्धतीने संध्याकाळची वेळ झालेली असते, दिवे लागण झालेली असते, आई दिवा घेऊन येते, देवासमोर लावते आणि श्यामला सांगते की श्याम, ज्या पद्धतीने तू शरीराच्या स्वच्छतेसाठी इतका जागरूक आहेस त्याच पद्धतीने मनाच्या स्वच्छतेसाठी जागरूक राहा आणि भगवंताकडे प्रार्थना कर. काय प्रार्थना कर? शुद्ध बुद्ध्यर्थम, म्हणजे मला शुद्ध आणि चांगली बुद्धी दे, अशी प्रार्थना देवाकडे मनाच्या स्वच्छतेसाठी कर. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे तिसरा अ, आणि त्यात सांगितलं आहे संधी विग्रहम कृत. संधी विग्रह करायचा आहे. पहिला शब्द त्यात आहे लघुभारमिव. लघुभारमिव, तर याची संधी विग्रह कसा होतो? लघुभारम हा एक शब्द आहे आणि इव प्रमाणे, लघुभार म्हणजे खूप कमी वजन असल्याप्रमाणे. मग याचा संधी विग्रह असा होतो लघुभारम, यातला म हा हलंत आहे हे लक्षात ठेवायचं आहे. लघुभारम अधिक इव. दुसरा शब्द आहे इत्यपि. इत्यपि म्हणजे इति अधिक अपि, तर इतोपि, इतोपीचा संधी विग्रह होतो इतः अपि, तथैव, तथा एव, कदापि, कदा अधिक अपि. पुढचा प्रश्न आहे ह्यातलाच वर्णविग्रहम कुरुत. वर्णाचा विग्रह करायचा आहे. दोन शब्द दिले आहेत, पादतलौ आणि स्नानस्य. पादतलौ, पादतलौ यातला आपण पा आधी जर घेतलं तर पा हा हे अक्षर कसं बनतं? प अधिक हलंत प, कारण संस्कृतमध्ये सगळे व्यंजन जे आहेत ते हलंत असतात, त्याला स्वर जोडल्यानंतर त्याचं अक्षर पुढचं वर्ण तयार होतो. मग प म्हणजे हलंत प अधिक आ अधिक द अधिक अ अधिक त यातले मी जे जे व्यंजन म्हणतोय ते सगळे व्यंजन जे आहेत ते हलंत आहेत, म्हणजे पाय त्यांचे मोडलेले आहेत. द अधिक अ अधिक त अधिक अ अधिक ल अधिक औ, ल अधिक औ लव, तर असं पादतलौ अशा पद्धतीने हा शब्दाचा वर्णविग्रह झाला. दुसरा शब्द आहे स्नानस्य. स्ना, स्नामध्ये दोन व्यंजन जोडलेले आहेत. स हलंत स अधिक न स्न अधिक आ स्ना अधिक परत हलंत न अधिक अ म्हणजे न, त्याच्यानंतर हलंत स अधिक य, इथेही दोन व्यंजन जोडले, स अधिक य, हलंत स अधिक हलंत य अधिक अ म्हणजे स्य. ह्याच प्रश्नातला ई विशेषण विशेष्य संबंध आपल्याला दाखवायचा आहे. आपल्याला एक टेबल दिलेला आहे, एका साईडला विशेषम दिलेले आहेत, एका साईडला विशेषणम दिलेले आहेत, त्यांच्या थोडक्यात जोड्या लावायच्या. पहिला शब्द आहे पादतलौ. पादतलौ साठी कोणता शब्द आलेला आहे? आर्द्रौ म्हणजे ओले. अभ्यासः, अभ्यासः हा उत्तम अभ्यास आहे, उत्तम पद्धत आहे असं म्हटलंय ना, तर अभ्यास हा शब्द उत्तमः ह्या विशेषणाच्या संबंधित आहे. आणि मलिनम हे विशेषण मनासाठी ह्या ठिकाणी वापरलेलं आहे, मनः मलिनम. आणि शरीरम सतेजः, शरीरम हे विशेष्य आणि त्याचं विशेषण आहे सतेजः. पुढचा प्रश्न आहे चौथा, सूचनानुसारम परिवर्तनम कुरु. सूचनेनुसार परिवर्तन करायचं आहे. प्रश्न पहिला त्यातला आहे आणि त्यात दिलेला आहे अहम द्विवारम स्नानम करोमी स्म, आणि कंसात सूचना दिली आहे स्म निष्कासयत. यातलं स्म आपल्याला काढायचं आहे. स्म काढायचं असेल तर आपल्याला त्याचा भूतकाळवाचक शब्द वेगळा लिहावा लागेल. तर ते वाक्य त्यानंतर असं होईल, अहम द्विवारम स्नानम अकरवम, अकरवम. त्यातला दुसरा शब्द, दुसरं वाक्य जे आहे वयम प्रतिदिनम प्रयतामहे एकवचनम कुरुत. आता याचं एक वचन करायचंय, वयमच्या ठिकाणी अहम आपल्याला करावं लागेल आणि अहम करून आपल्याला ते वाक्य आणि त्याप्रमाणे त्याचं क्रियापद बदलावं लागेल. हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे समानार्थक शब्दयुग्मम चिनुत. शब्दयुग्मम म्हणजे युग्म म्हणजे जोडी, समानार्थक शब्दांच्या जोड्या, खाली काही शब्द दिलेले आहेत त्यातल्या त्या जोडायच्या आहेत. आता सगळे शब्द मी वाचतो. शरीरम, मृत्तिका, चरणौ, मित्रम, मनः, मृद, सुहृद, चित्तम, पादी, देहः. मग तुम्हीच बघा शरीरम साठी शब्द काय येतो? शरीरमसाठी समानार्थी शब्द ह्या याच्यातच देह असा आलेला आहे. मृत्तिका म्हणजे माती, मातीसाठी शब्द आलेला आहे मृद.
आणि चरणौ, चरणौ म्हणजे पाय आणि पादौ म्हणजे पण काय? पाय. त्यानंतर सुहृद, सुहृदसाठी ह्या ठिकाणी मित्र शब्द आलेला आहे मित्रम. सुहृद म्हणजे मित्र. मनः, मनःसाठी काय शब्द आलाय? चित्तम. मन म्हणजे चित्त असा समानार्थक शब्द ह्यात आलेला आहे. पुढे आपल्याला प्रश्न सहावा आहे, विरुद्धार्थक, विरुद्धार्थक शब्द लिखत. विरुद्धार्थक शब्द लिहायचा आहे. पवित्रम, अपवित्रम. अ उपसर्ग लागला की त्याचा विरुद्धार्थी शब्द अपवित्र असा होतो किंवा मलिनम असा देखील आपल्याला विरुद्धार्थी शब्द म्हणता येतो. शुष्कम म्हणजे कोरड. कोरडेला काय विरुद्धार्थी मराठीत? ओल. ओल्यासाठी ह्याच पाठामध्ये शब्द आलेला आहे आर्द्रम. निचैही म्हणजे हळूच, विरुद्धार्थक उच्चैही. निचैही उच्चैही. उच्चैही उक्तवान, मोठ्याने म्हणालो. स्वच्छम अस्वच्छम, अधिकम न्यूनम स्वल्पम, सत्वरम म्हणजे लवकर आणि शनैही म्हणजे हळूहळू. पुढचा प्रश्न आहे उपपद विभक्तीम योजयत. उपपद विभक्ती आपल्याला त्या ठिकाणी लिहायची आहे. त्यातला प्रश्न, रिकामी जागा पूर्वम वयम प्रार्थना वदामः, कंसात दिलंय निद्रायाः आणि निद्रायै, तर काय येईल उपपद विभक्ती? निद्रायाः म्हणजे निद्रायाः झोपेच्या आधी, निद्रायाः पूर्वम वयम प्रार्थना वदामः. दुसरा आहे एकदा नित्यमिव खेलित्वा अहम गृहम आगतः असेल का गृहे आगतः असेल, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आठवा प्रश्न आहे उचितम कारणम चित्वा वाक्यम पुनर्लिखत. उचित कारण निवडून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. प्रश्न पहिला आहे मात्रा स्वशाटिका आर्द्राकृता यतः. आई स्वतःची साडी ओली करून घेते कारण, आणि दोन पर्याय दिले, सा वर्षायाम क्लिन्ना म्हणजे ती पावसामध्ये भिजली. दुसरा आहे तेन पुत्रेच्छा पूर्णा भवेत, त्यानं पुत्राची इच्छा पूर्ण भवेत. तर उत्तर काय? पुत्राची इच्छा पूर्ण भवेत.